गणपती बाप्पा मोरया. सैनिक, सर्व शत्रू आम्हाला घाबरतात, पण आम्ही आमच्या बायकोला घाबरतो. चांभार, मी चप्पल शूज रिपेअर करतो, पण माझी बायको मला रिपेअर करते. प्रोफेसर, मी कॉलेजमध्ये लेक्चर देतो, पण घरी माझी बायको मला लेक्चर देते. ऑफिसर, मी ऑफिसमध्ये बॉस आहे, पण घरी माझ्या बायकोचा नोकर आहे. न्यायाधीश, मी कोर्टात निकाल देतो, पण घरी स्वतः न्यायासाठी तळमळतो. दुकानदार, मी जगाला उल्लू बनवतो, पण घरी माझी बायको मला उल्लू बनवते. डॉक्टर, मी पेशंटची ट्रीटमेंट करतो, पण घरी माझी बायको माझी ट्रीटमेंट करते. फेसबुक तज्ज्ञ, मी जगाला पकवतो, पण घरी माझी बायको मला पकवते. अकाउंटंट, मी जगाचा हिशेब ठेवतो, पण घरी माझी बायको माझा हिशेब ठेवते. निर्णय तुमच्या हातात आहे. अविवाहित राहा, आनंदी राहा. ज्याचे लग्न झाले आहे ते काहीच करू शकत नाहीत.
हा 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 हा.
हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.